दरवर्षी देशात आणि राज्यात अर्थसंकल्प म्हणजेच budget सादर केला जात असतो. केंद्र सरकार हा देशाचा budget सादर करते, तर राज्य सरकार राज्याचा budget सादर करत असते. भारतीय संविधानात अर्थसंकल्पाचा असा थेट कोणताही उल्लेख नाही, परंतु संविधानाच्या कलम एकशे बारा मध्ये वार्षिक आर्थिक विवरण याचा उल्लेख आहे. त्यानुसार केंद्र आणि राज्य सरकारला दरवर्षी हिशोब द्यावा लागतो. भारतात सर्वसाधारणपणे अर्थमंत्रीच अर्थसंकल्प सादर करत आलेले आहेत. गेल्या वर्षीचा म्हणजेच वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प हा अठ्ठेचाळीस लाख वीस हजार पाचशे बारा कोटी रुपयांचा होता. या वर्षीचा अर्थसंकल्प हा त्यापेक्षाही जास्त असण्याची शक्यता आहे. तो उद्या म्हणजे एक फेब्रुवारीला सादर होणार आहे. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वप्रथम आपण बजेटच्या संदर्भातील काही महत्त्वाच्या बाबी समजून घेऊयात. अर्थसंकल्प हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे पूर्ण अर्थसंकल्प आणि दुसरे म्हणजे अंतरिम अर्थसंकल्प. अंतरिम अर्थसंकल्प हा त्या सरकारद्वारे केला जातो जे सरकार निवडणुकीपूर्वी त्याच्या शेवटच्या कार्यकाळाच्या वर्षात आहे. ते सरकार निवडणुकीच्या वर्षात त्यांचा संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प सादर करू शकत नाही. केंद्र सरकारचे अर्थमंत्री दरवर्षी देशाचा अर्थसंकल्प सादर करतात. दोन हजार सतरा या वर्षापासून दरवर्षी एक फेब्रुवारी रोजी हा अर्थसंकल्प सादर केला जातो. त्याआधी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी या अर्थसंकल्पाचा सादरीकरण संसदेमध्ये केले जात होते. केंद्र सरकार सर्वसाधारणपणे अर्थसंकल्पात चालू वर्षात देशाची अर्थव्यवस्था कशी प्रगती करेल याची ब्ल्यू प्रिंटच काढत असते. अर्थसंकल्प हा एका वर्षाचा लेखाजोखा असतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाले तर अंदाजपत्रक म्हणजे एका वर्षातील अंदाजे महसूल म्हणजेच सरकारची कमाई आणि त्यांचा अंदाजित खर्च यांचा तपशील असतो. याला सर्वसामान्यपणे budget किंवा केंद्रीय budget म्हणतात. या अर्थसंकल्पाचा कालावधी हा एक वर्षाचा असतो. उपलब्ध संसाधनावरून वर्षभरामध्ये जी उद्दिष्ट गाठायची असतात याचा तो ताळेबंद असतो. भारतात अर्थसंकल्प तयार करण्याचे काम वित्त मंत्रालय यांच्यासह नीती आयोग आणि खर्चाशी संबंधित मंत्रालये करत असतात. विभिन्न मंत्रालयांच्या विनंतीवरून अर्थ मंत्रालय खर्चाचा प्रस्ताव तयार करत असतात. यानंतर अर्थसंकल्प तयार करण्याचे काम अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत अर्थसंकल्प विभागाद्वारे केले जाते. अर्थसंकल्प विभाग हे सर्व केंद्रीय मंत्रालय, राज्य, केंद्रशासित प्रदेश, स्वायत्त संस्था, सरकारी विभाग, सशस्त्र दल यांना एक परिपत्रक जारी करते आणि त्यांना आगामी वर्षासाठी अंदाज खर्च तयार करण्याचे निर्देश देते.
मंत्रालय आणि विभागांकडून त्यांच्या मागण्या आल्यानंतर वित्त मंत्रालयाचा खर्च विभाग त्यावर काम सुरू करतो. अर्थसंकल्प सादर करण्याच्या आधी तो तयार करण्याची प्रक्रिया आदल्या वर्षीच्या साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू होते. प्रत्येक विभाग आणि कार्यालय खर्चांचा अंदाज त्या संबंधित विभाग प्रमुखांकडून सादर करतात. मागील आणि चालू वर्षातील खर्च, पुढील वर्षातील गरजा हे लक्षात घेऊन अंदाजपत्रके तयार केली जातात. विभाग प्रमुख त्यांची छाननी करून सदर अंदाजपत्रक हे वित्त विभागाकडे पाठवतात. अंदाजित खर्च जर जास्त असेल तर तो मग पूर्ण करण्यासाठी अधिकची साधन संपत्ती निर्माण करावी लागते, ज्यासाठी कर रचनेत बदल केला जातो. म्हणजेच कर वाढवले जातात, टॅक्स वाढवले जातात किंवा नवीन टॅक्स आणण्याचा विचार होतो. याशिवाय सरकार त्यांच्याकडची संपत्ती विकण्यास काढते किंवा विदेशी बँकांकडून कर्ज घेतले जाते. सध्या देशावर दोनशे पाच लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे. या अर्थाने प्रत्येक नागरिकावर म्हणजे तुमच्यावर, माझ्यावर एक लाख चाळीस हजार रुपयांपेक्षा जास्त कर्ज आहे. शिवाय सरकार हे दरवर्षी पाच लाख कोटी हा केवळ व्याजच भरत आलेला आहे. आर्थिक व्यवहार विभाग आणि महसूल विभाग हे देशातील शेतकरी, व्यापारी, अर्थतज्ञ, संघटना यांच्याशी संपर्क साधतात आणि त्यांना अर्थसंकल्पाबाबत त्यांची मते मांडण्यास सांगतात. या प्रक्रियेला प्री बजेट चर्चा असेही म्हणतात. यानंतर अर्थमंत्री कराचा अंतिम निर्णय घेतात. अर्थसंकल्प अंतिम होण्यापूर्वी सर्व प्रस्तावांवर प्रधानमंत्र्यांशी चर्चा केली जाते. यानंतर शेवटची पायरी म्हणून अर्थ मंत्रालय सर्व विभागाकडून उत्पन्न आणि खर्चाच्या पावत्या गोळा करते. गोळा केलेल्या आकडेवारीनुसार पुढील वर्षासाठी अंदाजे उत्पन्न आणि खर्चाचा एक साधारण आराखडा तयार केला जातो. अर्थसंकल्पावर शिक्कामोर्तब करण्यासाठी सरकार पुन्हा एकदा राज्य, बँकर्स, कृषी क्षेत्रातील लोक, अर्थतज्ञ आणि व्यापारी संघटनांची बैठक घेते. या बैठकीमध्ये करात सवलत किंवा आणि त्यासोबतच आर्थिक मदत यांसारख्या गोष्टींवर चर्चा करण्यात येते. शेवटी अर्थ विभाग सुधारित बजेटवर भाषण तयार करते आणि तेच भाषण संसदेत अर्थमंत्री सादर करतात.